हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत. आज मी घेऊन आली आहे आंब्याच्या डाळीची रेसिपी. आता ही कैरीची डाळ किंवा आंब्याची डाळ जी आपण म्हणतो ती गुढीपाडव्याला बहुतेक सगळेजण करतात, कारण गुढीपाडवा हे आपलं नवीन वर्ष, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, जो की आपल्यासाठी खरंच खूप स्पेशल दिवस असतो. तर अशा वेळेला आपण गोड तर खातोच, पण त्याच्याचबरोबर ही आंब्याची डाळसुद्धा आवर्जून केली जाते. ही करायला सोपी असते आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळे फ्लेवर्स चाखायला मिळतात. जसं की ती थोडीशी आंबट असते, थोडीशी गो आपण साखर घालतो त्यामुळे गोडवा पण असतो आणि थोडीशी मिरची घालतो त्यामुळे तिखटपणा पण असतो. त्याच्यामुळे ही अशी टेस्टी आंब्याची डाळ बहुतेक सगळ्यांनाच आवडते. तर अशी ही आंब्याची डाळ आज मी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आता काय साहित्य लागतं ते आपण बघूया. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक बाऊल मी हरभरा डाळ घेतलेली आहे. ती पाच ते सहा तास भिजवून घेतली आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये अर्धी कैरी वापरणार आहे. ती आता परत आपल्या चव आवडीनुसार आहे. काही लोकांना खूप आंबट आवडतं, त्यांनी कैरीचं प्रमाण वाढवावं, पण एवढी कैरी एवढ्या डाळीसाठी पुरेशी आहे. मी दोन मिरच्या वापरणार आहे. एक मिरची मी जेव्हा डाळ ग्राइंड करणार आहे त्याच्यात घालणार आहे आणि एक जी थोडीशी तिखट मिरची आहे ना ती मी फोडणीत घालणार आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला अजून कढीपत्ता लागणार आहे आणि कोथिंबीर आपण फोडणीत थोडी घालू शकतो आणि वरूनही थोडी घालू शकतो. आणि फोडणीमध्ये आपण अर्थातच हिंग घालणार आहोत, त्याच्यानंतर साखर घालणार आहोत, हळद घालणार आहोत, मीठ आणि धने जिरे पूड. बस एवढ्या साहित्यांनी ही टेस्टी डाळ तयार होईल, जी की आपल्या जेवणाची मजा अजून वाढवते. तर अशी ही आंब्याची डाळ आता बघूया मी कशी करते.
सगळ्यात पहिले ग्राइंडरमध्ये डाळ घातली, मिरची, कोथिंबीर आणि थोडीशी कैरी पण घालून घेतली आणि मग ग्राइंड करून घेतलं छान. आणि मग त्याच्यानंतर जी उरलेली कैरी आहे ती किसून घेतली आणि त्या डाळीमध्ये परत घातली, छान मिक्स केली, कोथिंबीर घालून घेतली, मीठ आणि साखर घालून मिक्स करून घेतली. मग केली फोडणीची तयारी. त्यात तेल, जिरे, मोहरी, हिंग, मिरची, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर हळद आणि धने जिरे पूड हे घालून फोडणी तयार करून छान तडतडू दिली आणि डाळीमध्ये मिक्स केली आणि ही आपली आंब्याची डाळ झाली तयार.
तर अशी ही आंब्याची डाळ आज आपण बघितली, जी की खूप टेस्टी असते, करायला खूप क्विक आणि इझी रेसिपी आहे. तर ही आंब्याची डाळ तुम्ही सगळे गुढीपाडव्याला करतच असाल, कारण ती आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीचा एक भाग आहे की गुढीपाडव्याला जसं आपण गोड करतो तशी आपण ही आंब्याची डाळसुद्धा करतोच. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला खूप सुख, समृद्धी आणि आनंदाचं जावो.
आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, शेअर करायला आणि लाईक करायला मुळीच विसरू नका.